आता बाळांनो, आपण विस्तारित मांडणी संख्ये संख्येची विस्तारित मांडणी कशी करायची, त्यामधल्या अंकांची स्थानिक किंमत पहिल्यांदा काढून घ्यायची आणि नंतर विस्तारित मांडणी म्हणजेच काय तर स्थानिक किमतीची बेरीज. आता आपण काय करणार आहे, विस्तारित मांडणीवरून संख्या कशी काढायची ते पाहणार आहे. आता बघा, विस्तारित मांडणी इथे दिली आहे बघा, साठ हजार, आदर्श इकडून घेऊया साठ हजार, त्याच्यानंतर बघा चार हजार अधिक सहाशे अधिक सत्तर अधिक नऊ. आता आपल्याला अशा पद्धतीने विस्तारित मांडणी दिलेली आहे. ह्या विस्तारित मांडणीवरून आपल्याला संख्या मिळवायची. आता बघा पहिल्यांदा कशी मिळवायची बघा, आपण आपल्याकडे आरेखनावरती एकक दशक शतक दस हजार हजार दस हजार लक्ष दस लक्ष पण लिहून घेतलेलं आहे. आता इथं मोजूया आपण घर किती आहे बघा, एकक दशक शतक हजार दस हजार, म्हणजे दस हजारच्या घरात किती सहा, एकक दशक शतक हजार, हजारच्या घरात किती चार, शतक सहाशे म्हणजे सहा शतक, सत्तर म्हणजे सात दशक आणि एकक म्हणजे नऊ.
सहा, चार, नऊ,
आता आपण काय करूया, अंकांचे गट करून घेऊया. एक दोन तीन अंकांचा गट केला, स्वल्पविराम दिला, त्याच्यानंतर दोन अंकांचा गट केला. मग आता देवांशी संख्या वाचून दाखवू आपल्याला.
चौसष्ट हजार सहाशे एकोणऐंशी.
छान, व्हेरी गुड. देवांसाठी झकास क्लॅप द्या.
सुंदर, बढिया, झकास.
छान. चला आता आपण काय करूया, देवांशला एक संधी देऊया. आता देवांश आपल्याला काय करेल, विस्तारित मांडणीवरून एक संख्या तयार करून वाचून लिहून दाखवेल. ओके, ठीक आहे. बघा आता इथं लिहितोय बघा मी, ऐंशी हजार अधिक सात हजार अधिक पाचशे अधिक तीस अधिक पाच. चल देवांश, आम्हाला या विस्तारित मांडणीवरून एक संख्या लिहून दाखव, संख्या मिळवून आणि वाचून दाखव.
आता एकक दशक शतक हजार दस हजार, दस हजारच्या घरात किती येणार? आठ. नंतर हजार, एकक दशक शतक हजार, हजारच्या घरात सात. एकक दशक शतक, शतकच्या घरात पाच. एकक दशक, दशकच्या घरात तीन. एकक कारण काय एकच आहे, एककच्या घरात पाच. तीन अंक झाले की एक गट केला आणि दोन अंकाचा एक गट केला. ह्या संख्येचे वाचन सत्याऐंशी हजार पाचशे पस्तीस.
छान, देवांसाठी झकास क्लॅप द्या.
सुंदर, बढिया. झकास.
छान. अशा पद्धतीनं आपण सं संख्येवरून त्याची अंकां त्यातील अंकांची स्थानिक किंमत, स्थानिक किमतींच्या बेरजेवरून विस्तारित मांडणी आणि विस्तारित मांडणीवरून परत संख्या मिळवणे हा घटक आपण अभ्यासलेला आहे. Okay, very good all of you.